दक्षिण सोलापूर मतदारसंघातील मनसेचे उमेदवार महादेव कोगनुरे यांनी प्रचारादरम्यान विविध गावांना भेटी देऊन लोकांशी संवाद साधला, आपली भूमिका पटवून दिली. शहरातील विविध परिसराला भेटी देताना विकासाचं विजन लोकांसमोर मांडलं. जनतेकडून मोठा प्रतिसाद असल्याचा दावा समर्थकांकडून करण्यात आला. प्रचाराचा धडाका महादेव कोगनुरे यांचा दिसून आला. दरम्यान सोमवारी मोठ्या पदयात्रेनं महादेव कोगनुरे यांनी आपल्या प्रचाराची सांगता केली. जुळे सोलापुरातून निघालेल्या या पदयात्रेच्या माध्यमातून कोगनुरे यांनी मतदारांना अभिवादन केलं, तर ठिकठिकाणी फटाक्यांच्या आतषबाजीत कोगनुरे यांचं स्वागत करण्यात आलं. BR न्यूजशी बोलताना मनसे उमेदवार महादेव कोगनुरे यांनी ही पदयात्रा विजयी पदयात्रा असल्याचं सांगत आपला विजय हा पक्का असून जनतेनं ही निवडणूक हातात घेतल्याचं म्हटलं.
ते 20 तारखेला मतपेटीत कळेल. मी काही टिप्पणी करणार नाही, फक्त जनतेला विश्वास आहे महादेव कोगनुरे जनतेसाठी काम करेल.
उमेदवारांची ही सगळी गर्दी होती या मतदारसंघामध्ये, या प्रत्येकाचं म्हणजे काय वाटलं हे सगळी लोक जेव्हा निवडणूक
जनतेला माहीत आहे राजकारणात हेतू ठेवून काय उमेदवार आहे आणि आमदार काय केले, काही बोलणार नाही. येणाऱ्या 20 तारखेला कळेल, 23 तारखेला हे विजयरथ तसंच दिसायला पाहिजे.
साहेब, 23 तारखेचं चित्र कसं असेल?
हे विजयच आपला विजय आहे एवढंच मी सांगेन.
हां,
आसरा चौक येथून निघालेली ही पदयात्रा विविध घोषणा देत तसंच मतदारांना आवाहन करत दावत चौक मार्गे नेहरू नगर इथं आल्यावर पदयात्रेचा समारोप करण्यात आला. पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिकांचा यामध्ये मोठा सहभाग होता.